नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहे. तर ह्या स्वातंत्र्य दिनाच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि आज पारशी नूतन वर्षही आहे, तर त्याच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी आज सकाळपासून ब्लॉग केलेला नाही आहे, का तर मी आज चालली आहे बाहेर फक्त अर्णवला घेऊन माझ्या फॅमिलीसोबत. तर मी कुठे चाललेली आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. बाय.
तर फायनली आम्ही निघालो आहोत इथून. मी फक्त अर्णवला घेतलं, अन्वीला घेतलं नाही, कारण आज पंधरा ऑगस्ट आहे. अर्ण अमोल घरात आहे, त्याच्यामुळे मी अन्वीला घरातच ठेवलेलं आहे. कारण ना बसने प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळे अन्वी किती मस्ती करते हे तुम्ही नोटीस केलं असेल, त्याच्यामुळे मी अन्वीला घरातच ठेवलं आहे. तर इथून ना अमोलला सांगितलं आईला तुम्ही कळवा नाक्याला सोडून या, आणि आम्ही इथून चालत गेलो. तर आम्ही बहिणी, मावश्या, माम्या, आमच्या माझ्या सगळ्या नातेवाईक भ जे बहिणी आहेत ना माझ्या मावश्या वगैरे, त्या सगळ्या भेटल्या. आम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग केलेलं. याच्या आधी सव्वीस जानेवारीला गेलेलो, नंतर आज आहे पंधरा ऑगस्ट, म्हणून आज आम्ही खिडकाळेश्वरला जायचं ठरवलं. तर बसची वेट करत होतो, पण बहुतेक बहिणींना माझ्या अंगणवाडीमध्ये सेविका आहेत, त्याच्यामुळे त्यांना झेंडावंदन करून निघायचं होतं, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. तर बस भेटली, बसमध्येही आम्ही बसलो आणि आता प्रवासाला सुरुवात. तर ना बसमध्ये अजिबात गर्दी नव्हती, सगळे छान असे बसून रिलॅक्स गेलो. तर बहिणीने खाऊ आणलेला. साधारण ना अर्धा पाऊण तासाचा हा प्रवास होता, त्याच्यामुळे म दीदी आणि अर्णवच लहान होते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खाण्यात गुंतलेले ते. तर ह्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती आहे ना, ती माहिती देऊ इच्छिते. खिडकाळेश्वर ना एक प्राचीन शिवमंदिर आहे. ऐतिहासिक कल्याण परिसरावर पूर्वी शालिवाहन राजाची सत्ता होती. शालिवाहन राजे हे शिवप्रेमी असल्याने कल्याण ठाणे परिसरात अनेक प्राचीन शिवमंदिरे आहेत. त्यापैकी कल्याण शिळफाटा मार्गावरील खिडकाळी येथील शिवमंदिर हे त्यापैकीच एक मंदिर आहे. काळ्या पाषाणात कोरलेले हे मंदिर खूपच आकर्षण वाटते. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराप्रमाणेच हे मंदिरही स्थापत्य आणि वास्तुशास्त्राचा आदर्श म्हणून नमुना आहे. या मंदिराचे खांब, प्रवेशद्वार, खिडकी याची रचना अप्रतिम असून एक उत्तम शिल्प पाहत असल्याचे मंदिर तुम्हाला पाहताना वाटेल. मंदिरातील शिवगाभारा खोलवर असून काही पायऱ्या उतरून शिवलिंगापर्यंत जाता येते. मंदिराच्या बाहेर एक दगडी शिल्प असून भाविक या शिल्पाचेही दर्शन घेतात, त्यामुळे ती पूजनीय शिळा असावी.
मंदिर परिसरात इतरही अनेक देवांची मंदिरे आहेत. अनेक बाबा महाराजांची समाधीस्थळेही आहेत. काही वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. या मंदिराच्या बाजूला एक छोटेसे तळे आहे आणि उद्यान आहे. शिवदर्शन घेतल्यानंतर या तळ्याकाठी व उद्यानात फेरफटका मारल्यास आल्हाददायक वाटते. या तळ्याच्या चोहोबाजूने पायऱ्या असल्याने तळ्याच्या पाण्यापर्यंत जाता येते. या मंदिराच्या भिंतीवर सुबक कलाकुसर करण्यात आली आहे. तळ्याभोवती फिरण्यासाठी पदपथ व एक पूल बांधण्यात आला आहे. या तळ्यात अनेक विविध रंगी विविध आवाज काढणारे पक्षी येत असल्याने पक्षीप्रेमींसाठी हे तळे एक पर्वणीच आहे. येथील उद्यानात लहान मुलांना खेळण्यासाठी विशेष योजना करण्यात आली आहे. आणि संध्याकाळच्या वेळी या मंदिर परिसरात फिरायला व बागडायला खूपच आल्हाददायक वाटते. लाईन जेव्हा मंदिराच्या गाभाऱ्यात यायला लागली ना, तेव्हा एकदम छान असं प प्रसन्न वाटत होतं आणि एक वेगळाच गारवा वाटत होता गाभाऱ्यामध्ये. त्याच्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी आईपाळीने दर्शन घेतलं. गर्दी होती, सुट्टी होती म्हणून. तर आजूबाजूचे जेवढे मंदिर होते ना त्यांचेही आम्ही सगळ्यांचे दर्शन घेतले. आणि ना सडनली तिथे एक बाई आली, लेडीज, आणि तिने आम्हाला जेवणासाठी सांगितलं की त्या साईडला जेवण आहे, भंडारा, तर तुम्ही जेवण जेवू शकता. आम्ही विचार केलेला दर्शन वगैरे झालं ना की घरी जाऊन डायरेक्ट जेवू, नाही तर बाहेर काहीतरी खाऊया. पण चला, देवानी जेवणाची आमची सोय केलेली, त्याच्यामुळे भंडारा जिथे होता तिथे आम्ही जेवायला गेलो. तर छान असं दर्शन झालेलं. तर हे बघा, हे ना इथे असं हॉल होता, या हॉलमध्ये जेवण होतं. जेवणामध्ये ना पुलाव आणि ह्याची भाजी होती, छोलेची भाजी होती आणि पापड होतं. तर आमचं जेवणाचंही टेन्शन नव्हतं आता. आणि ह्या ज्या सगळ्या माझ्या घरातल्या बसल्यात ना, त्यांना सगळ्यांना पाठीचा त्रास आहे, त्याच्यामुळे सगळे असे वरती बसलेले. आणि तिथे ना पुढे आल्यावर अयोध्या टेक्स्टाईल म्हणून एक मार्केट होते, तर तिथे ना होलसेल रेटमध्ये सगळं लावलेलं पंधरा ऑगस्टच्या मुळे. आणि ना आता दोन दिवसांनी रक्षाबंधन आहे ना, त्याच्यासाठी ऑफरही होत्या. तर ना मी मॅट घेतले आणि काही किरकोळ खरेदी केली. ज्यांना जे जे हवे ना त्यांनी साड्या वगैरे खरेदी केल्या बहिणींमध्ये पण. आणि ना ह्याच्यासमोरच बरोबर बसस्टॉप होता. बस बरोबर अर्धा किंवा पाऊण तासानीच होती, त्याच्यामुळे म्हटलं चला बस यायच्या आधी थोडीशी खरेदी करून घेऊ.
तर आम्ही डॉट पाच पावणे पाचला घरात आलो. तर ना मी पटकन फ्रेश झाली, चहा प्याली आणि ना मला रिलायन्स मार्टमध्ये जायचं होतं. माझे जे कपडे मी घेतलेले त्याबद्दल थोडेसे प्रॉब्लेम होता म्हणून ते करण्यासाठी आम्ही निघालेलो. तर अन्वीला अमोल तयार करत होते. अमोल मला बोलले अन्वीने मला अजिबात त्रास दिलेला नाही आहे. तर म्हटलं वडील असल्यावर मुली असंच करतात आणि आई असेल ना तर भरपूर त्रास देतात, हे तुमच्यासोबतही घडू शकतं. तर चला, हे मी या पिशवीमध्ये ना जे चेंज करायचं ना मी ते घेतलं. आणि आज ना पंधरा ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे ना खूप गर्दी नक्की असणार आणि ऑफरही असणार. तर बघू जे खरेदी करता येईल ना ते खरेदी करेल आणि हे जर मला रिप्लेस करायचं असेल तर मी रिप्लेस करून घेईल. तर संध्याकाळी पाणीपुरीचा बेत होता. अर्चू आलेली, तिला वर्क फ्रॉम होम दिलं आहे, त्याच्यामुळे तिथं सिस्टम घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे ती घरी आलेली. तिलाही म्हटलं पाणीपुरी खा आणि मग जा घरी. तर अन्वी ना थोडीशी खोकत होती, त्याच्यामुळे पटकन आम्ही म्हटलं अमोलला जेवून आपण खाऊन झालं ना की अन्वीची औषधं आणू. तर मेडिकलमध्ये जाऊन आम्ही अन्वीची औषधं घेतली आणि तिला ना घरी आल्या आल्या आधी पाजलं, कारण ना मला दोन दिवसांनी परत बाहेर जायचं आहे. थोडं हवेमध्ये बदल झाला ना तर तब्येत बिघडायला नको, त्याच्यामुळे. तर दोघं मोबाईल घेऊन बसलेले भाऊ बहीण. हे औषध मी तिला आता पाजून घेते. मशीन ॲज युज्युअल सकाळीच लावणार आहे.
तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. सो गुड नाईट, शुभरात्री.